राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अगदी महाराष्ट्र हळहळणारा विषय म्हणजे बदलापूरमध्ये घडलेला घटनाक्रम. एका शाळेतल्या दोन लहान मुलींवरती जो काही अति प्रसंग झाला आणि जी काही आरोप केले जातात त्या संशयित आरोपीवरती, ते अत्यंत धक्कादायक आहेत. त्याच गोष्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे की ज्या प्रकारे ही गोष्ट बारा तारखेची सोळा तारखेला बाहेर आली, त्याच्यानंतर रेल रोको आंदोलन जनतेला करावं लागला, त्याच्यानंतर दोन तीन हजार लोकांवरती गुन्हे देखील झाले. हा सगळा घटनाक्रम झाला. आता त्या आंदोलकांना जामिनावरती हळूहळू बाहेर सोडायचं काम चालू आहे. त्याच्यासाठी बदलापूरची पूर्ण टीम ही मोफत काम करते आंदोलकांना बाहेर जामिनावरती बाहेर काढण्यासाठी. तर ह्याच केसमध्ये एस I T अहवाल समोर आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की गिरीश महाजन बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आले होते आणि त्यांनी घोषणा केली की या ही केस आहे ती ह्या केससाठी आपण एक एस I T स्थापन केलेली आणि त्या एस I T स्थापन केल्यानंतर त्यांनी चौकशी केल्यात, जवळजवळ बऱ्याच शिक्षकांच्या केल्यात, मुख्याध्यापकांच्या केल्यात, दोन ट्रस्टींच्या देखील चौकशी केलेली आणि शाळेतल्या बऱ्याच इतर स्टाफचं देखील चौकशी केल्यानंतर मेडिकल टेस्ट आणि मेडिकल रिपोर्ट देखील हा समोर आला आहे. त्यातल्या एका मुलीसोबत असं बोललं जातं त्या एस I टीच्या अहवालानुसार की आरोपींनी कमीत कमी दहा ते पंधरा दिवस त्या मुलीवरती लैंगिक अत्याचार हा केला असावा. त्याचं कारण असं त्यांनी दिलं आहे की मेडिकल टेस्टमध्ये त्या लहान मुलीचं प्रायव्हेट पार्टमध्ये जवळजवळ एक इंचाच्या आसपास ही जखम झालेली आहे आणि ज्या वेळेला त्या मुलीच्या पालकांनी त्या मुख्याध्यापिकेला सांगितलं की आमच्या मुलीसोबत असा असा प्रकार घडलेला आहे, तर त्यावेळेला ज्या मुख्याध्यापकांनी जे सांगितलं त्या घटनेचं हे सांगितलं की ती जखम का झाली असेल, ते ऐकून धक्का बसेल तुम्हाला. मुख्याध्यापकाचं असं म्हणणं होतं की लहान मुलं शाळा सायकल चालवतात आणि सायकल चालवल्यामुळे ही जखम ही होऊ शकते. एवढ्या गंभीर घटनेचं एवढ्या नॉर्मल पद्धतीनं ट्रान्सलेशन म्हणा किंवा एवढ्या नॉर्मल पद्धतीनं जर मुख्याध्यापक घेत असेल शाळेची ह्या विषयी, तर त्या वेळेला म्हणजे सगळं जनतेने हे आंदोलन उभा करायच्या अगोदरच्या वेळेला काय परिस्थिती असेल त्या पीडित व्यक्तीच्या फॅमिलीवरती आणि ह्याच्यावरती. ह्याच्यामध्ये असंही बोललं जातं आहे की त्यावेळेचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक ज्या मॅडम होत्या त्यांची आणि शाळेच्या प्रशासनाची पूर्ण शाळा व्यवस्थापन व्यवस्थानाची ह्यांची एक गुप्त मिटिंग झाली, हा सगळा विषय कशा प्रकारे आपण डील करायचा म्हणून. आणि पीडित व्यक्तीच्या मा ह्याच्यानुसार हा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी फार वेळ लागला. असं बोललं जातं की जवळजवळ बारा बारा तासाच्या दोन दिवस त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं की तुम्ही हॉस्पिटलला जाऊन तुमच्या मुलीची ट्रीटमेंट करा, आमचे पोलीस तिथे पोहोचतील. मुलीची आई आणि मुलीचे वडील त्या मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि बराच वेळ झाला देखील हा पोलीस आले नव्हते. म्हणजे ह्या विषयाला फार गंभीररित्या त्यावेळेला घेतलं नव्हतं. आत्ता हायकोर्टाने ज्या मुंबई हायकोर्टाने देखील परवा दिवशी बोलताना असं सांगितलं, सरकारला देखील धारेवर धरलं आणि बदलापूर पोलिसांना देखील हा प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही एवढ्या गंभीर असलेल्या स्वरूपाचा गुन्हा तुम्ही एवढ्या कॅज्युअली किंवा एवढा नॉर्मली कसा काय घेतला, तुम्हाला ह्या गुन्ह्यामध्ये गंभीर गांभीर्य दिसलं नाही का? आणि सरकारला देखील प्रश्न विचारलेले आहेत. आता मंगळवारी पुन्हा त्या हायकोर्टाने हे केलं आपला सरकारला आणि प पोलीस प्रशासनाला तारीख दिलेली आणि त्यावेळेला सांगितले की या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजेत आणि नाहीतर आपण कडक ॲक्शन घे आम्ही कडक ॲक्शन घेतली तर वाईट वाटू नका असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. अत्यंत धक्कादायक या सगळ्या गोष्टी आहेत. पोलीस प्रशासनावरती खूप गंभीररित्या आरोप केले जातात बदलापूर केसमध्ये की पोलिसांनी हलगर्जीपणा केला ह्या केससाठी सुरुवातीला, तो कोणाच्या दबावानुसार केला, काय केला, हा सगळा भा बा भाग हा वेगळा आहे. पण जर अशा कुठल्याही घटनेचं गांभीर्य जर एवढी मोठं गा घटना असेल तर अशा गोष्टी गोष्टींना गांभीर्याने घेतलं पाहिजे. अजून खूप साऱ्या गोष्टींमध्ये आपण फॉलो करतो ह्या गोष्टींना आणि वेगवेगळे जे अपडेट्स येतात आपण तुमच्यासमोर येत आणत राहू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला कुठल्याही गोष्टीची अपडेट आपण दिली तर तुम्हाला ती पटकन कळेल. जय शिवराय, जय मल्हार.